25 एकराची किंमत आहे ओन आणि ओनली फक्त मित्रांनो 20 लाख रुपये एकर. आणि या व्यवहारामध्ये थोडासा निगोशिएबल होऊ शकतो. 19-18 लाखांनी ऑफर दिली होती, मालकाने रिसीव्ह केलेली नाही. किंमत आहे 20 लाख रुपये आणि थोडंसं निगोशिएबल होऊ शकतो. आणि अशाच प्रकारच्या स्वस्त जमिनी पाहण्यासाठी आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या 20 एकर, 25 एकर, 2 एकर, 3 एकर, 5 एकर, 10 एकर अशा बागायत जमिनीचे मालक व्हा. याचा रेट आहे 25 एकराचा रेट आहे ओन आणि ओनली फक्त मित्रांनो 20 लाख रुपये. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. नमस्ते बॉस, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. आणि मी सध्या आहे पुणे पासून फक्त 100 किलोमीटर अंतरावरती, दौंड पासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती जमीन आहे 25 एकर. आणि जर घ्यायची असेल तर आपला व्हिडिओ मध्ये आहे नंबर 7517-712-812, या नंबरला कॉल करा. आणि या जाफा कंपनीच्या समोर 25 एकराची जमीन फुलबागाईत, 4 इंची पाण्याचं नदीवरून लिफ्ट आहे, सुंदर अशी विहीर आहे, आपल्या समोर विहीर आहे आणि असा गहू आहे. इधर मिलेंगी आपको काली मिट्टी, काला सोना, इधर लेना है काली मिट्टी मिलेंगी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतीमध्ये काला सोना आहे, काली मिट्टी आहे, ये किसान की मिट्टी है मित्रांनो. हे नदीचं 4 इंची पाण्याचं कनेक्शन लिफ्ट आहे, नदी पण इथून जवळ आहे, जापा कंपनी समोर आहे, दौंड जवळ आहे, विहिरीच्या पाण्याचं कनेक्शन आणि तुमच्या समोर असं फार्महाऊस पण आपल्या समोर आहे, डांबरी समोर आहे, डांबरी टच.
आता
आणि आमच्या चॅनलवरती प्रत्येक जमीन ही डांबरी टच असते.
सडा द्या.
तुमच्या अंगाला कुसळ लागण्यापेक्षा तुम्ही जमीन हिथं घ्या, तुमच्या जीवनाचं सोनं तुम्ही हिथं करून घ्या मित्रांनो. बोला,
दौंड तालुका, पुणे जिल्हा. ही जमिनीची क्वालिटी एक नंबर आहे. फार्म हाऊस आहे, विहिरीची 3 इंच पाईपलाईन आहे, नदीची 4 इंच पाईपलाईन आहे. नदी फक्त इथून अर्धा किलोमीटर आहे. शेजारी पूर्ण बाग आहे. ते आपला ऊस तुटून गेलेला आहे. आपल्या क्षेत्रात समजा ऊस होता, गहू होता, कांदा होता. पूर्ण बघा जमीन कशी एक नंबर आहे. पाणी सेपरेट आहे, पाईपलाईन विहिरीची सेपरेट आहे, नदी सेपरेट आहे. शेजारी कंपनी आहे, शेजारी गाव आहे, स्वतःच फार्म हाऊस आहे. जमिनी क्वालिटी सुंदर आहे. जमीन घ्या, तिकडे कुसळात घेण्यापेक्षा इथं नदीकाठच्या पट्ट्यात घ्या. एक नंबर जमीन आहे. इथं तुमचं चालू बाग आहे, ते नदीचं पाणी आहे, विहीर आहे. ऊस लावला की लगेच उगवून येतोय. तिकडे कुसळा तुमचं काय उगवायचं?
त्या सगळ्या लोकांना जागृत करणारे आमचे आदरणीय अण्णासाहेब यांच्या कामाला आमची सलामी मित्रांनो.
दौंड तालुका, पुणे जिल्हा आहे.
अहिल्यानगर इथून फक्त 50 किलोमीटर अंतरावरती अहिल्यानगर आहे. पुणेकर बंधूंना तुम्हाला खरी शेती बागायत घ्यायची असेल तर इकडे काला सोना घ्या, म्हणजे तुम्हाला खरोखरच कुठेही 50 लाख 60 लाख रुपये एकर देण्यापेक्षा तुम्ही अशा ठिकाणी पैसे लावा. खरोखर माझी पहिलीच वेळ आहे मित्रांनो, मला पण माहित नव्हतं इतका मोठा खजाना इकडं आहे आणि दौंड तालुक्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तुम्हाला या ठिकाणी पुणे जिल्हा आहे महत्वाचं, आणि पुणे फक्त 190 किलोमीटर बसतं आणि तुम्हाला इथं पुण्यावरून यायचं म्हटलं 30 रुपयात तुम्ही इथं येऊ शकता. रेल्वेने प्रवास केला तर 30 रुपयात तुम्ही रेल्वेने इथं येऊ शकता. एकदम सुंदर शेती आहे, प्राईम लोकेशन आहे, काळी भोर आहे, पाणीच पाणी आहे. आणि इकडच्या सगळ्या जमिनी मित्रांनो, चोपन्न तुम्हाला लाख रुपये बक्षीस दिलं तरी तुम्हाला चोपन्न बघायला मिळत नाही. आणि दुसरं म्हणजे इकडं सगळ्या काळ्याच जमीन आहे मित्रांनो. कष्टाचे पैसे आणि घामाचे पैसे तुम्ही या ठिकाणी लावा आणि शेतकरी व्हा. एक दिवस आपला आपला असा असेल की या भारतामध्ये शेतकरी राजांचं राज्य असेल. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा.